जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत जननायक बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त जनजाती गौरव दिन साजरा. बीड. क्रांतिकारक, समाजसुधारक, पर्यावरण संरक्षक आणि आदिवासी समाजाचे शाश्वत प्रेरणास्रोत जननायक बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत शासन आदेशानुसार एक ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत जनजाती गौरव पंधरवडा राबविण्यात आला. आज दिनांक पंधरा रोजी बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जनजाती गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शिक्षण, कौशल्य विकास, कला, संस्कृती आणि वारसा या विषयांतर्गत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. शाळेमध्ये वारली चित्रकला स्पर्धा, आदिवासी वेशभूषा स्पर्धा तसेच आदिवासी नृत्य या कार्यक्रमांना विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आदिवासी नृत्यात अल्विना अझीम सय्यद, शिवकन्या अंकुश थोरात, रोशनी भारत मुळीक, कार्तिकी शहादेव थोरात, भाग्यश्री बालू थोरात यांनी सहभाग घेतला. आदिवासी वेशभूषेत शिवराज गणेश वायबट, राजवीर महावीर जाधव, शंभू कृष्णा रणखांब, शहानवाज शौकत तांबोळी, सार्थ परमेश्वर रणखांब, तौफिक फिरोज तांबोळी यांनी आकर्षक सादरीकरण केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रभारी मुख्याध्यापक दीपक घाटे यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे तसेच पत्रकार हरिओम क्षीरसागर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीमती गीते, श्रीमती आयाचित, श्रीमती सानप यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर गणेश ढवळे म्हणाले की, बिरसा मुंडा हे केवळ आदिवासी नव्हते, तर संपूर्ण भारताच्या सामाजिक न्याय, समता आणि स्वाभिमानाच्या चळवळीचे प्रतीक आहेत. अवघ्या पंचवीस वर्षांच्या अल्पायुष्यात त्यांनी ब्रिटिश सत्तेला हादरा देत आदिवासी समाजात हक्क, संघटन, स्वाभिमान आणि पर्यावरण संरक्षणाची जाज्वल्य जाणीव निर्माण केली. ब्रिटिश सत्तेने झारखंड, ओडिशा, बिहार परिसरातील आदिवासींवर केलेल्या अन्यायाविरुद्ध त्यांनी आपली जमीन, आपलं राज्य हा संघर्ष उभारला, असेही त्यांनी प्रतिपादन केले. कार्यक्रमास विद्यार्थी आणि पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली.
पंधरा नोव्हेंबर लिंबागणेश जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये क्रांतिकारक, समाजसुधारक, पर्यावरण रक्षक जननायक बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्तानं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये निबंध स्पर्धा असतील, वारली चित्र असेल किंवा ज्या पद्धतीनं या लहान चिमुकल्यांनी वेशभूषा केलेल्या आहेत, आदिवासी नृत्य केलेलं आहे. तसं जर पाहिलं तर ब्रिटिशांच्या काळामध्ये आपली जमीन आपलं राज्य एक आंदोलन त्यांनी उभा केलं. त्या आंदोलनाच्या माध्यमातून बिहार, ओडिसा, झारखंड या भागामध्ये तेथील जमीनदार असतील, ब्रिटिश सरकार असेल किंवा महाजन ते असतील, त्यांनी सर्वसामान्य आदिवासींच्या जमिनी लुबाडणं, त्यांना गुलामीमध्ये ढकलणं या विरुद्ध जननायक बिरसा मुंडा यांनी बंड पुकारलं. ते केवळ आदिवासी नव्हे, नेते नव्हे, तर संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायक आहेत. त्यानिमित्तानं शासनाच्या वतीनं शासकीय निमशासकीय शाळेमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं आणि लिंबागणेश या ठिकाणी आपल्या शाळेचे शिक्षक, सहशिक्षिका यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांना अभिनंदन करतो सर्वांचं आणि भविष्य काळामध्ये याच पद्धतीनं कार्यक्रम साजरे केले जातील एवढी अपेक्षा बाळगतो, थांबतो. धन्यवाद.
पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती आहे. या निमित्त सबंध राज्यात सामाजिक, शैक्षणिक आणि कौशल्य विकास, कला, संस्कृती आणि वारसा या अंतर्गत आपल्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा लिंबागणेश या ठिकाणी वारली चित्रकला स्पर्धा असेल, आदिवासी वेशभूषा असेल, आदिवासी नृत्य असेल, याचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. आणि एक ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये जनजाती गौरव पंधरवाडा या ठिकाणी साजरा करत आहोत. त्याचबरोबर भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती आपल्या सर्वांच्या उपस्थित या ठिकाणी संपन्न होत आहे.